काँग्रेस कमिटीसमोरील स्वच्छतागृहाला कुलूप, महिलांची कुचंबना, महापालिकेचे दुर्लक्ष. इचलकरंजी शहरातील हवामहल बंगला रोड लगत असलेल्या काँग्रेस कमिटीसमोरील स्वच्छतागृहास गेली आठ दिवसापासून कुलूप लावण्यात आले. पाणीपुरवठा बंद असल्याने ही परिस्थिती ओढावल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे महिला वर्गाची मोठी कुचंबना होतीये. महापालिकेने या गंभीर प्रकाराकडे साफ दुर्लक्ष केल्याने तीव्र संताप व्यक्त होतोय.
शहरासह बाहेरून येणाऱ्या नागरिकांची स्वच्छतेची गैरसोय होऊ नये म्हणून महापालिकेकडून ठिकठिकाणी पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उभारली. याची नियमित साफसफाई व्हावी म्हणून काही सामाजिक संघटनांना नाममात्र शुल्क आकारून चालवण्यास दिली. यामुळे नागरिकांची चांगली सोय झाली. परंतु गेली आठ ते दहा दिवसापासून काँग्रेस कमिटीसमोरील स्वच्छतागृहास कुलूप लावण्यात आलं आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी राणी बागेत फिरण्यासाठी येणाऱ्या महिला, नागरिक, लहान मुलांची कुचंबणा होत आहे. परिसरातील काही कुटुंबांकडे मालकीची जागा नसल्यामुळे स्वच्छतागृह बांधता आली नाहीत. त्यामुळे त्यांना याच स्वच्छतागृहावर अवलंबून राहावं लागतं. याचा त्या कुटुंबियांनाही मोठा फटका बसला आहे. महापालिकेने तातडीनं टँकरने पाणीपुरवठा करून स्वच्छतागृह पूर्ववत सुरू करावे अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.